गॅझेटमध्ये बंजारा समाज हा ट्रायबल असण्याच्या नोंदी सापडल्या आहेत आणि मराठा समाजाला जसं आज न्याय मिळत आहे, तसं आमच्या आशा देखील पल्लवी झालेल्या आहेत. आम्ही सरकारला निवेदन प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून, मोर्चाच्या माध्यमातून निवेदन देत आहोत की या शंभर वर्षापासून जी आमची मागणी प्रलंबित आहे आणि बंजारा समाज आज अनुसूचित जमातीमध्ये अंतर्भूत आहे, ही याचे आम्हाला न्याय भेटायला पाहिजे. या न्याय हक्कासाठी, आमच्या मुलाच्या भविष्यासाठी एकोणीसशे वी एकतीसच्या जनगणनेपासून जो बंजारा समाज गॅझेटमध्ये आहे, स्वातंत्र्य काळाच्या पूर्वी आणि स्वातंत्र्य काळाच्या नंतर जिथे तिथे इंग्रजांनी देखील आम्हाला आदिवासी म्हणून संबोधलं. या न्याय हक्कासाठी आमचा हा लढा कायम राहणार आहे. जोपर्यंत आम्हाला सरकार एस टी आरक्षण देत नाही, तोपर्यंत आमचा हा लढा चालू राहील. आम्ही मूळ एस टी आम्हीच आहोत, मूळ आदिवासी आम्हीच आहोत. त्या गॅझेटमध्ये अशी नोंद आहे, Banjaras are abnormal tribe. Abnormal म्हणजे मूळ आदिवासी, initial tribe, original tribe, primitive tribe. म्हणून आम्हाला कुणाच्या पाटा ताटातलं नको, आमचा हिस्सा आम्हाला पाहिजे, असं आम्ही जागोजागी सरकारला निवेदन आंदोलनाच्या माध्यमातून देत आहे. जय सेवालाल.